नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांनी मराठवाड्यात वाटप झालेल्या कुणबी प्रमाणपत्राबाबत आपला संशय व्यक्त केला आहे. सतरा सप्टेंबर रोजी विखे पाटील, शिंदे आणि फडणवीस यांनी प्रमाणपत्रे वाटपाचे आश्वासन दिले होते आणि ते पाळण्यात आले. मराठवाड्यात मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात आल्यानंतरही मनोज जरांगे पाटील म्हणतात की प्रमाणपत्रे कशी आणि कोणत्या तत्वावर वाटण्यात आली. इतकंच नाही तर याबाबत त्यांनी शंका उपस्थित केली आहे. ते या प्रक्रियेचा सखोल अभ्यास करूनच आपले मत मांडतील असेही त्यांनी सांगितले. मनोज जरांगे पाटील यांनी मराठवाड्यातील सर्व लाभार्थ्यांना आपल्याकडे आवश्यक माहिती पाठवण्याची विनंती केली आहे. थोडक्यात मनोज जरांगे पाटील यांना हा संशय कुणबी समाजाला प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेतील पारदर्शकतेबाबत प्रश्न निर्माण करत असल्याचे पाहायला मिळतंय. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. धन्यवाद. जय अहिल्या जय मल्हार मित्रांनो.